नक्कीच करू शकते. म्हणजे स्वतःवरती विश्वास असेल, स्वतःवरती कॉन्फिडन्स असेल, बेधडक करा.
हं, हं.
साथ देणारे, मदत करणारे आहेतच, मागे खेचणारे सुद्धा आहेतच, पण त्याच्यावरती तुम्ही स्वतः स्ट्रॉंग.
हं. नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या आयर्लंडमधील सामर्थ्यांच्या Navadurga या आपल्या खास Navratri च्या व्हिडिओ सिरीजमध्ये. आजच्या भागात आपल्यासोबत आहेत सुमीस किचनचे ओनर समृद्धी अडुरकर आणि आपण त्यांच्या जीवनाबद्दल जाणून घेऊया. तर ताई, तुमचा प्रवास सुरू कसा झाला?
माझा प्रवास अगदी होममेकर पासूनच झाला. मेनली एक जिभेच्या चोचल्यांमुळे झाला, कारण आम्ही 2007ला इथे पहिल्यांदा डब्लिनमध्ये आलो होतो आणि त्यावेळी इथे खूपच कमी इंडियन्स होते आणि मुंबईतनं आल्यामुळे ज्या खाण्याच्या गोष्टी असतात त्या कुठेतरी त्याची उणीव भासत होती, की घरात बसल्या-बसल्या मस्त थंडीमध्ये गरम वडापाव कधीतरी खावा, मिसळ खावी किंवा खिमापाव कधीतरी खावा, अशा सगळ्या गोष्टी वाटायच्या.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
पण मेन प्रॉब्लेम हा व्हायचा की पाव इथे मिळत नाही.
हां, बरोबर.
सो मग आणि पाव त्याच्याबरोबर जिलेबी, पाणीपुरी ह्या सगळ्या गोष्टी आपण सर्रास मुंबईत कुठेही बाहेर गेल्यावरती इझिली मिळतात.
हं, हं.
त्याच्यासाठी विचार करायला वाटत नाही. आज मनात वाटलं, पटकन खाली गेलो, खाल्लं आणि परत आलो.
हं, हं.
पण ज्यावेळी पहिल्यांदा इथे आलो, त्याच्यानंतर ह्या सगळ्यांची किंमत काय आहे ही पहिल्यांदा जाणवायला लागली.
हं, हं. हं.
त्यावेळी मग कुठेतरी जाणवायला लागलं की आपण स्वतः प्रयत्न करून बघूयात.
हां. हं, हं, हं.
मग एक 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 गोष्टी बनवायला घरी सुरुवात केली. त्यावेळी पावही बनवायला सुरुवात केले.
हं, हं.
पण खूप वेळा अटेम्प्ट फेल झाले. म्हणजे अगदी बटर पण झाले आणि कच्चेही राहिले.
हं, हं, हं.
मग तेव्हा पुन्हा मूड गेला की जाऊ देत, आपल्याला जमत नाही, ह्या गोष्टी खूप वेगळ्या आहेत. त्याच्यासाठी खरं त्यावेळी किंमत कळली की इंडियातले बेकरी जे पाव बनवणारे आहेत ते कसे काम करतात ह्याच्याबद्दल खरंच खूप आदर वाटायला लागला.
हं, हं.
पाणीपुरी वगैरे पण ट्राय केली, ती थोडीशी बरी बरी झाली.
हं, हं.
जिलेबी ट्राय केली, ती पण बरी झाली.
हं, हं.
बाकीच्या गोष्टी बऱ्यापैकी बऱ्या बऱ्या होत गेल्या, पण हे जमत नव्हतं.
हं, हं.
मग त्याचा नाद सोडून दिला. पुन्हा मग जेव्हा 2010ला आम्ही सिंगापूरला गेलो आणि माझ्या दुसऱ्या मुलीच्या वेळी मला पाव खाण्याची खूप इच्छा झाली. त्यावेळी पुन्हा हे सगळं परत जागृत झालं की नाही, परत पाव शिकायचे.
हं, हं.
आणि त्यावेळी जी जिद्द केली ती ॲक्च्युली शिकूनच.
ओके.
आणि मग तेव्हा 2013 साली माझे पहिल्यांदा परफेक्ट पाव बनले.
अरे वाह! <chuckles>
आणि मग तो एक आनंद झाला आणि तो आनंद मग सगळ्यांबरोबर शेअर करावा असं वाटलं.
हं, हं.
मग जेव्हा पण आमचे कुठलेही पार्टी, गेट टुगेदर व्हायच्या, तिकडे मग मी सगळ्यांना सांगायचे की तुम्ही इतर बनवा, मी पाव घेऊन येईल.
अरे वाह! <chuckles>
सो मग तिकडनं माझं पावाचे जर्नी सुरू झाली.
हं, हं.
मी तिकडनं पाव बनवायला लागले. मग जिथेही पार्टी असेल तिकडे आमचं फिक्स होतं की पाव माझ्याकडून.
अरे वाह! <chuckles> जर्नी.
सो इथनं ती जर्नी पावाची सुरू झाली आणि ॲक्चुअली वडापावचा तिकडनं माझ्या आयुष्यात जन्म झाला.
हं, हं, हं. हं, हं, हं.
सो आणि मग नंतर मग पुन्हा 2019ला इथे आल्यावरती आता पाव बनवण्याचे स्किल्स समजले होते, कसं करायचं समजलं होतं.
हं, हं.
2007मध्ये इथे जेव्हा आम्ही होतो त्यावेळी इथे कुठल्या गोष्टी मिळत नाही, लोकांना कुठल्या गोष्टीची उणीव आहे, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी डोक्यात होत्या. आणि ज्यावेळी पुन्हा मिस्टरांच्या जॉबसाठी आम्ही इथे यायचा विचार केला त्यावेळी कुठेतरी डोक्यात होतं की इथे येऊन काहीतरी सुरू करायचं.
हं, हं. ओके.
आपला जो मराठी वडापाव आहे तो इथे कुठेच आयर्लंडमध्ये मिळत नाही, सो तो कुठेतरी इंट्रोड्यूस करावा हा एक डोक्यात त्यावेळी छोटासा विचार आला होता येताना.
हं, हं, हं. हं.
आणि मग तो इथे आल्यानंतर ॲक्च्युली कोविडची सुरुवात झाली, त्यामुळे मग त्यावेळी पुन्हा सगळं थांबून गेलं.
हं, हं.
पण ज्यावेळी कोविडचं सगळं थांबलं, सगळं व्यवस्थित प्रकारे सेटल व्हायला लागलं, मग त्याच्यानंतर मग विचार आले की आपण सुरू करूयात का. आणि मग छोट्या छोट्या आधी जे कम्युनिटी फंक्शन्स असतात तिकडनं लोकांना कितपत रिस्पॉन्स त्यांचा येईल हे जाणून घेण्यासाठी तिकडनं मी सुरुवात केली.
हं. ओके.
आणि तिकडे लोकांना खूप आवडलं, त्यांनी ॲप्रिशिएट केलं.
हं, हं, हं.
सुजाननी सगळ्यात पहिले आम्हाला चान्स दिला स्टॉल लावण्याचा, सो त्यांच्याबद्दल खरंच त्यांचे खूप धन्यवाद.
हां, हां, हां.
आणि तिकडनं मी ते सुरू केल्यावरती एक खूप पॉझिटिव्ह मला वाटलं की हो, मी करू शकते.
हं, हं, हं.
सो आणि मग त्याच्यानंतर मग इकडचे पेपर वर्क वगैरे सुरू करणं, प्रोसेस सगळ्या फॉलो करणं, ह्या सगळ्या गोष्टी करून मागच्या वर्षी 23 सप्टेंबरला आम्ही Sumi's Kitchen पहिल्यांदा सुरू केलं.
मस्तच, मस्तच. Thank you तुम्ही या शेअर केल्याबद्दल. आणि आम्ही तर बघत असतो की काय डिशेस असतात तुमच्या ग्रुपवर, की येऊन काहीतरी मस्त चटपटीत खावं.
बरोबर.
तर आता ह्याच्या पुढे अजून एक त्याच्यावर प्रश्न आहे मला, की ह्या क्षेत्रात काम करणे किती लाइक आव्हानात्मक आहे आणि विशेषतः महिलांसाठी?
नाही, आव्हानात्मक आहेच, कारण एक गृहिणी म्हटल्यावरती तिच्याकडे तिची फॅमिलीसुद्धा असते आणि तिचं पॅशन आणि कामही असतं.
हं, हं.
सो ह्या दोन्ही गोष्टी बॅलन्स करणं खरंच तारेवरची कसरत होते. म्हणजे ॲज अ प्रोफेशन तुम्ही जेव्हा कुकिंगबद्दल विचार करता तेव्हा अगदी छोट्यात छोटी गोष्टसुद्धा, म्हणजे एखादा सॉस म्हटला किंवा चटणी म्हटली तरी तिकडनं ती सुरुवात असते.
हां. हं, हं.
सो त्याच्यासाठी खूप वेळ घालवावा लागतो.
बरोबर.
त्यामुळे घर आणि हे बॅलन्स करणं खरंच खूप कठीण पडतं.
हं, हं, हं.
सुरुवातीला जेव्हा सुरू केलं होतं त्यावेळी ह्याच टेन्शनमध्ये होते की कसं होईल, बट हळूहळू झालं.
हं.
म्हणजे घरच्यांची साथ होती, मिस्टरांची साथ मिळाली, मुलांची साथ मिळाली, त्याच्यामुळे हल्ली आता करू शकते व्यवस्थित.
हं, हं. तुम्ही जे करताय ते खूपच कमेंडेबल आहे नक्कीच.
<chuckles>
तर तुमच्या जीवनातील मी म्हणेल सर्वात मोठा संघर्ष कुठला होता आणि तुम्ही तो कसा पार पाडला? इफ आपण Sumi's Kitchen. हां.
संघर्ष हाच होता, की एक हाउसवाईफपासून एक प्रोफेशनली शेफप्रमाणे काम करणं, हा खूप मोठा माझ्यासाठी टास्क होता.
हं, हं. हं, हं, हं.
कारण आपण घरी एक 15 माणसं म्हणा, 40 माणसं म्हणा, त्याचं आपण करू शकतो. पण ज्यावेळी असा विचार करतो, की आपण ॲज अ प्रोफेशनल एखाद्या छोट्या हॉटेलसारखा म्हणा किंवा जसं आता ट्रक आहे, त्याप्रमाणे आपण करू शकतोय का?
बरोबर.
हे पेलू शकतोय का?
हं.
हा सगळ्यात मोठा म्हणजे एक अक्षरशः शिवधनुष्य उचलण्यासारखं होतं. मी खूप नर्व्हस झाले होते ज्या दिवशी आमचा ट्रक ओपन होणार होता.
हं, हं.
पण त्या दिवशी लकीली माझा भाऊही, तोही शेफ आहे.
हं, हं.
त्याने खूप मला प्रोत्साहन दिलं, माझ्या मिस्टरांनी प्रोत्साहन दिलं, की होईल, तू करू शकतेस, तू करणार, व्यवस्थित होईल. आणि छोटे, छोटे, छोट्या गोष्टींचे टप्पे पार पडत, पडत आता थोडंफार सेट होतोय असं म्हणता येईल.
हं.
अजून नाही होत आहे, बट हळू-हळू म्हणता येईल.
येस.
कारण ह्याच गोष्टी खूप डिफिकल्ट आहे. एक हाउसवाईफपासून प्रोफेशनल, कारण मी प्रोफेशनल कुठेच ट्रेनिंग घेतलेलं नाहीये.
हं, हं, हं. ओके.
एज्युकेशन वाईज मी सॉफ्टवेअर इंजिनिअर होते.
हं, हं.
पण ह्या सगळ्या गोष्टी सोडल्या, मिस्टरांच्या जॉबमुळे जॉब वगैरे सोडून आज जवळजवळ एक 15-16 वर्षांचा खूप मोठा गॅप प्रोफेशनल वर्कमध्ये माझा झाला होता. त्यामुळे तिकडनं ॲज अ आपण आता काहीतरी सुरू करतोय, हे डेडिकेटली करू शकू की नाही, हा सगळ्यात मोठं टेन्शन ते होतं.
हं, हं.
जे घरच्यांनी वगैरे मला खूप साथ देऊन, खूप मदत करून खरंच माझं टेन्शन खूप कमी केलं.
येस. खूप या.
म्हणजे माझे मिस्टर सतत नेहमी मला मदत करत असतात. ते इव्हन त्यांचं ऑफिसचं काम झालं की 5-5:30 नंतर ते रोज संध्याकाळी मला इथे मदत करायला येतात.
हं. हो. आणि मी बघितलंय किती गर्दी असते आणि ते किती हँडल करत असतात, ते पण असतंय.
<laughs> हो, नाही त्यामुळे ते ते त्यांची ती मदत आहे, त्यांचा पाठिंबा आहे, त्यामुळेच मी हे सगळं करू शकते.
बरोबर आहे. हं, हं.
नाहीतर मग कठीण होतं.
नाही, बरोबर. हां, हां. मी विचारेल, तुम्ही अन्य महिलांसाठी काय संदेश द्याल आणि आपल्या क्षेत्रात येण्याचा विचार करत असतील समजा, तर काय संदेश द्याल त्यांच्यासाठी?
नाही, नक्कीच करू शकते. म्हणजे स्वतःवरती विश्वास असेल, स्वतःवरती कॉन्फिडन्स असेल, बेधडक करा.
हं, हं.
साथ देणारे, मदत करणारे आहेतच, मागे खेचणारे सुद्धा आहेतच.
हं.
पण त्याच्यावरती तुम्ही स्वतः स्ट्राँग राहा आणि करा. जर तुमची इच्छा असेल तर प्रत्येक गोष्ट खरंच शक्य आहे.
ओके. समाजासाठी तुम्ही एक काय मेसेज देऊ शकता आता?
स्वतःच्या विचारांवर ठाम राहा आणि एक स्ट्रॉंग राहा की आपण विचार, जो काही तुमच्या डोक्यात विचार आहे आयुष्यात की आपल्याला काहीतरी करायचंय, असं कधीच ज्या गोष्टी ठरवतो त्या कधीच होत नाहीत. पण ज्यांचा विचार आहे की त्याच्याबद्दल स्वतःवर विश्वास आहे की हो, हे करू शकतो, त्याच्यावर ठाम राहा, मार्ग नक्कीच मिळतो.
हं, हं. तुम्ही स्वतःला हे कुठपर्यंत पुढे घेऊन जायचं बघता पुढच्या काही वर्षात?
नक्कीच विचार करतेय की मेन हाच माझा विचार होता की आपलं मराठमोळं रेस्टॉरंट किंवा मराठमोळं जेवण आयर्लंडमध्ये कुठेच मिळत नाहीये, ते कुठेतरी प्रेझेंट करावं एक हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये प्रॉपर.
हं, हं. हं, हं, हं.
आता हा आमचा फूड ट्रक आहे छोटासा, जिथे बसायला सिटिंग अरेंजमेंट वगैरे जास्त नाही आहेत.
हं, हं.
पण हा नक्कीच मी विचार करेन की एखादं मराठमोळं हॉटेल इथे नक्कीच डब्लिनमध्ये काढावं, की जे कोणी आपले मराठी लोक इकडे आहेत त्यांनी मुंबई जास्त मिस करायला नको जशी मी करायचे.
हं, हं, हं. <chuckles> बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक आहे. धन्यवाद समृद्धीताई आणि yes, thank you.
नक्कीच. Thank you so much. <chuckles> Thank you.
<chuckles> Also तुमच्या फूड ट्रकला 1 वर्ष झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा.
Yes. नक्की, नक्की.
Maharashtra मंडलचा जय जयकार, विदेशात आपली संस्कार, आम्ही सारे मराठी सारे, आम्हाला मातीचा आधार.
Thank you.